जय भीम, जय मूलनिवासी. मी Sachin Magare, M N T news नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपल्यासमोर P P I D म्हणजेच People's Party of India Democratic या पक्षाचे उमेदवार इथे कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये उमेदवारी म्हणून त्यांनी नामांकन झालेलं आहे आणि ते आपल्यासमोर इथं मी तुमच्यासमोर त्याच्याशी काही चर्चा करतो आहे. तर बघूया, पाहूया की P P I D ह्या पक्षाचा नवीन पक्ष आहे, या पक्षाचा काय उद्देश आहे इलेक्शन लढण्यामागे. तर आपल्यासमोर त्यांना मी रुबरू करतो आहे. तर जय भीम, जय भीम सर.
जय भीम, जय भीम सर. माझं नाव श्रीकांत शिवाजी वंजारे आहे आणि आम्ही People's Party of India Democratic या पक्षातून लढत आहे. सर, आता सर- सरांनी सांगितलं की तुमचा अजेंडा काय आहे आणि तुम्ही नवीन, आम्ही नवीन पार्टी काढली, हा एक मुद्दा त्यांनी घेतला होता. तर नवीन पार्टी काढण्याच्या मागेचा उद्देश हा आहे की याच्या अगोदर पण खूप साऱ्या पार्टी होत्या, पण त्या आंदोलनाला त्या दृष्टिकोनातून अचीव करू शकलं नाही काही गोष्टी, म्हणजे जे लोकांना हक्क अधिकार पाहिजे होत्या त्या गोष्टी. त्याच्यामुळे आम्ही ही पार्टी निर्माण केली. जसं आज आपण बघतोय की आपल्या देशामध्ये आहेत ना फुले आंबेडकर बाबासाहेबांचं, म्हणजे बाबासाहेब फुले साहेबांचं नाव घेत आहेत, पण बाबासाहेब आणि फुले साहेबांचं आहे ना जे आंदोलन आहे, आंदोलन कोणतं आहे की ह्या देशामध्ये प्रत्येकाला आहे ना एक नोकरी भेटली पाहिजे, प्रत्येक मान सन्मानाने जीवन जगलं पाहिजे, प्रत्येक जण यातला देशामध्ये एक चांगल्या प्रकारचा रोजगार भेटला पाहिजे, आरोग्य भेटलं पाहिजे, शिक्षण भेटलं पाहिजे. तर ह्या गोष्टी मिळत नाहीत. तर आपल्या महापुरुषांनी काय केलं होतं, हेच केलेलं आहे. जसं शाहू महाराजांनी त्यांच्या याच्यामध्ये कंपल्सरी एज्युकेशन केलं आणि त्याच्यामध्ये एक रुपया प्रत्येक व्यक्तीला, जो व्यक्ती त्यांच्या मुलाला आहे ना शिक्षणासाठी पाठवणार नाही त्यातला एक रुपया दंड आकारला. तर आज आपण बघतोय की शिक्षण हे दिलं जात नाही सरकारच्या माध्यमातून, आणि जिथे आहेत ना चांगलं शिक्षण असेल तिथे जास्त फीज लादली जाते आणि प्रत्येक जागेवर त्यांना फीज लागली फीज हे घेतली जाते. तर आम्ही हा पक्ष का निर्माण केला आहे, तर आमचा हा पक्ष निर्माण करण्याचा उद्देश हा आहे की आम्हाला संविधान लागू करायचं आहे. ते अगोदर जे पक्ष होते त्यांनी हे संविधान लागू केलं नाही आहे पूर्णपणे, पण आम्हाला त्यांनी फक्त बोलतायत की आम्ही बाबासाहेबांच्या म्हणजे कार्यकर्ता आहेत किंवा आम्ही बाबासाहेबांचे फॉलोअर आहेत, फुले साहेबांचे कार्य फॉलोअर आहेत, पण त्यांनी संविधान लागू करण्याचा प्रयत्न केलेला नाही. तर आम्ही काय करतोय, आम्ही पूर्णपणे संविधान लागू करण्याचा प्रयत्न करू, हा आमच्या पार्टीचा उद्देश आहे. त्याच्यामुळे मी या संघटनेत कार्यरत आहे, या पार्टीमध्ये कार्यरत आहे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे गोष्ट म्हणजे की या पार्टीमध्ये व्यक्तिवाद नाहीये. व्यक्तिवाद म्हणजे काय की एखादा व्यक्ती जर समजा राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष असेल तर तो मरेपर्यंत त्याचा राष्ट्रीय अध्यक्ष असतो. तर आमची जी पार्टी आहे ना त्या पार्टीमध्ये काय होत आहे की प्रत्येक दोन वर्षांनी आहे ना त्याचे अध्यक्ष चेंज होत आहेत. जसं आपण संविधान लिहिलंय, म्हणजे बाबासाहेबांनी संविधान नाही केलं लिहिलं, तर त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी काय केलं की एक सर्वसाधारण लोक काय करतायत, त्यांचा आहे ना एक उमेदवार निवडतायत. उमेदवार म्हणजे प्रतिनिधी निवडतायत, तो नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल. तर आमदार जे म्हणजे नगरसेवक जो असतो त्यांचा एक सभा असते, त्याला आहे ना महानगरपालिकेमध्ये बसतो तो, आणि त्याचा एक प्रमुख असतो, त्याला बोलतात महापौर. तर त्या महापौरला कोण निवडतात, तर नगरसेवक निवडतात. त्याचबरोबर आमदारची एक सभा असते, त्याला काय बोलतात, असेंब्ली बोलतात, विधानसभा. तर त्याचा पण एक प्रमुख असतो, त्याला आमदार जेवढे आमदार आहेत ते त्यांचा प्रमुख म्हणून निवडतात, त्याला बोलतात मुख्यमंत्री. आणि तिसरा महत्व सर्वात महत्वाची गोष्ट उमेदवार असतो की त्याला खासदार बोलतो आपण. तर खासदाराचं काय असं असतं, खासदार हा राष्ट्रीय पातळीवर असतो आणि तो काय करतो, एक त्यांचा प्रमुख निवडतो, त्याला आपण काय बोलतो, हा प्रधानमंत्री बोलतो.
म्हणजे थोडक्यात म्हणजे भारतीय संविधान हे जे आहे लोकशाहीवादी, लोकतांत्रिक असं व्यवस्था आहे, म्हणून आपल्या पार्टीमध्ये पण लोकतांत्रिक अशी व्यवस्था ही पार्टीने निर्माण केलेली आहे. यामध्ये पण कार्यकारिणी वगैरे असे काही तुमचे कार्यकारिणी काही विंग्स असतील ना, निर्णय घेण्याचे काय म्हणजे निर्णय जे पार्टीचे निर्णय असेल त्याची एक निर्णय घेण्याची कार्यकारी, जसं संविधानामध्ये असेंब्ली आपले I S officer वगैरे जे आहे पॉलिसी निर्माण करतात, विधी विधिमंडळ हे पॉलिसी लागू करतात, असे प पद्धत आहे लोक संविधानामध्ये.
हो आहे.
तसं पार्टीमध्ये तसं काही आहे का?
हा, पार्टीमध्ये आहे ना प्रत्येक वेळेस म्हणजे एखादा निर्णय जर घ्यायचा असेल ना, तर आता इतर पार्टीमध्ये कसं केलं जातं, आपण जेव्हा बघतोय ना की आपण जेव्हा एका व्यक्तीच्या वरती निर्भर पार्टी असते, त्याला व्यक्तीला त्याला विचारलं ना की तुमचा कोण उमेदवार उभा आहे का, तर ते काय बोलतात, आमचे साहेब सांगतील असं ते बोलतात. तर आमच्या इथे तसं नाही. जसं आता तुम्ही बोललात ना की तुमच्या याच्यामध्ये निर्णय कसा घेतला जातो, तर आमचे जे निर्णय प्रक्रिया असते ना त्याच्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचा ना सहमती घेतली जाते. जर समजा तो तालुका लेवलचा आहे तर तालुका लेवलवरती सहमती घेतली जाते, त्यांचे सभा बसतात, सभामध्ये प्रत्येक गोष्टीवरती डिस्कशन केलं जातं आणि त्याच्यामध्ये सभेवरती जे निष्कर्ष निघाला जातो तो वरती पाठवला जातो. मग तो जिल्हा लेवलला असेल, नंतर तो राज्य लेवलला असेल, नंतर सेंट्रल लेवलला असेल, तर प्रत्येक वेळेस आहे ना ह्या गोष्टी सभा बसल्या जातात आणि त्या सभेच्या नंतर प्रत्येक गोष्ट फायनल केली जाते. तर कोणताही एक व्यक्ती या गोष्टीला फायनल करू शकत नाही.
बरोबर. अर्थात संविधान हे लोकतांत्रिक आहे, लोक लोकतांत्रिक व्यवस्था संविधानामध्ये आहे, तसंच आपल्या या पार्टीचं हे लोकतांत्रिक अशी पार्टी आहे. बरोबर आहे. P P I D, People's Party of India Democratic. बरं, आपल्यासमोर पण या उमेदवारांसोबत काही का पार्टीचे पदाधिकारी आहेत पक्षाचे, त्यांच्याशी पण आपण काही संवाद साधूया. सर, आपलं नाव काय?
माझं नाव राजेंद्र घरी, एम एन डी निवासी. मला एम एन टी न्यूजने एक बोलण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी एम एन टी न्यूजचे फार आभारी आहोत. धन्यवाद. तुमचं काय?
हां हां बरं, हे ह्या पक्षात तुम्ही म्हणजे कार्य करावं असं तुमची काय इच्छा आहे, म्हणजे काय काय असा उद्देश आहे जेणेकरून समाजाने तुमच्याकडे बघावं, कोणत्या आशेने तुमच्याकडे बघावं?
आता आमच्या भारत देशामध्ये साडेतीन हजार अधिकृत अधिकृत पार्टी आहेत, म्हणजे त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर ते रजिस्ट्रेशन त्या त्या पार्टी अशा आहेत तर काही परिवारवादी पार्टी आहेत, काही हु- हुकुमशाही पार्टी आहे. आता परिवारवादी पार्टी बोललं तर एखादा अध्यक्ष जो असतो पार्टीचा, तो नंतर काय करतो, आपला आपल्यानंतर उत्तराधिकारी म्हणून त्याच्या नातलगाला, त्याच्या भावाला, त्याच्या परिवाराला ते उत्तराधिकारी अध्यक्ष म्हणून. आणि जी हुकुमशाही पार्टी आहे तो तो त्या तो काय आहे, तो मरेपर्यंत तोच अध्यक्ष असतो. आणि एखादा निर्णय झाला तो सगळा निर्णय तो हुकुमशाही पार्टीचा अध्यक्ष घेतो. तो हुकुमशाही पार्टीच्या अध्यक्षांनी तो निर्णय घे घेतल्यानंतर तो त्यांच्या कार्यकर्त्यांवर तो लादतो. त्याच्यामध्ये यश आलं तो त्या विषयाला म्हणा किंवा त्या पार्टीला यश आलं त्याचं श्रेय तो अध्यक्ष घेतो, आणि अपयश आलं की त्याचं श्रेय तो म्हणतो का तुमच्या का आमच्या कार्यकर्त्यांनी कामं केली नाही त्याच्यामुळे अपयश आलं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का बरेचसे लोक बोलतात का काँग्रेसला तुम्ही समर्थन केलं पाहिजे. तर आज दुसरा जो आहे जे आता सत्तारूढ पक्ष आहे ते संविधान संपवण्याच्या मागे लागलेलं आहे. आणि हा मूलनिवासी बहुजन समाज जो म्हणतो का तुम्ही काँग्रेसला समर्थन केलं पाहिजे, तर माझे एकच म्हणणं आहे का संविधान लागू होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली, साठ वर्ष काँग्रेसने राज्य केलं आणि दहा वर्ष बीजेपी सरकारने राज्य केलं. या काँग्रेसला आम्ही का समर्थन करू इच्छित नाही? जो मोतीलाल नेहरू, पंडित नेहरूचे वडील, त्यांनी एक एकोणीसशे एकोणतीस मध्ये संविधान लिहिलं होतं. त्या संविधानामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं, जो ग्रॅज्युएट असेल, तो सरकारला टॅक्स देत असेल, तो जमीनदार असेल, त्यालाच मताचा अधिकार दिला जाईल. त्यावेळेस मूलनिवासी बहुजन समाज.